श्रावण अरे मला म्हणायचंय ते. का ग सावी असं? काय संपलं? बरं संपू द्या. आय आलाय दिला.
काय संपलं?
साव जरा वेळ शांत बस. काय वरडते ग?
पेस नको करू तू.
काय आले बघ बर, काय वरडते बाहेर.
पेस नको करू ना. पेस का करते?
दीदी गौरी लवकर बसवा आणि 3ला लाईव्ह घ्या. लाईव्हला 3 वाजता नाही घेणार दादा मी, मला होणारच नाही, कारण ते आत्या ही सर्व येणार आहेत ना, सावीच्या आत्या. एक मिनिट, मला व्हिडिओ बनवतोपर्यंत फक्त. विठ्ठल विठ्ठल म्हणते सगळे, विठुराय किती से दूर, इनामदारांच्या समीप अन बेमान पासून दूर. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा, चंदनाचा टिळा माती शोभिला, चंदनाचा टिळा माती शोभिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरून विठू माऊलीला पाहू. चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरून विठू माऊलीला पाहू. भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला, भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
ठेवूनिया दोन्ही करकटी उभा हा मुकुंद वाळवंटी, हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. बस मला एवढंच येतं मला.
मम्मी, मम्मी, खाऊ.
आई आल्यावर देणार आहे ना साव तुला खाऊ. काय का खाऊ खाऊ सकाळ दर्दी खाती तरी.
खाऊ.
सर साईड लाव.
खाऊ. खाऊ.
थांब द्यायचं, थांब मला सेव्ह करू दे फक्त, देते. आईला बोलव, आई देते जा. वरती गेली आई, जा. वरती गेले काकूंच्यात, बोलवायला जा. बघ की दरवाजा उघड, वरती गेली आई, जा. नाही लावलं बघ बरं ओपन करून, ओपन तरी कर की बघ बर. मग कळन दरवाजा लावून गेली का कशी गेली आई, बाहेरून गेली का दरवाजा लावून आई. अरे देवा, खरंच की. अजय दादा पाहिली दीदी, ओके. आपलं लाईव्ह वरती थांब ना सावी, लय बाबा वेडे.